नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत शक्तिशाली सत्य समजून घेणार आहोत. ते म्हणजे आपला पुढचा विचार आपलं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. कधी विचार केला आहे का की आपल्याला जसं वाटतं तसं आपलं आयुष्य घडतं? एका क्षणात केलेला विचार, एक निर्णय आपल्या नशिबाला दिशा देऊ शकतो. आज आपण या विचारांच्या सामर्थ्याबद्दल सखोल चर्चा करू आणि पाहू हे कसं आपल्याला यशस्वी, आनंदी आणि समाधानी आयुष्य देऊ शकतं. विचार हे एका झाडाच्या बीजासारखे असतात. जसं पेरलं की काळानुसार रुजतं, फुलतं, फळतं, अगदी तसंच आपले विचारसुद्धा असतात. तुम्ही नकारात्मक विचार कराल तर त्या विचारांचं झाडही अशक्त, दुःखाने भरलेले उगवेल. पण सकारात्मक प्रेरणादायी विचारांचं बीज लावलं तर ते यशाचं, आनंदाचं आणि समाधानाचं झाड बनेल. लक्षात ठेवा, तुमचे विचार हे बीज आहेत. आजच ठरवा, मी कोणतं बीज लावणार. आपल्या जीवनात जे काही घडतं ते आपल्या विचारांपासून सुरू होतं. स्वामी विवेकानंदांनी म्हटलंय, तुमचे विचार हेच तुमचे भविष्य आहे. तुमचं मन सतत म्हणत असेल हे शक्य नाही, मी अपयशी होईन, तर तुमचं मन आणि शरीरही तसंच वागेल. पण त्या ठिकाणी जर तुम्ही एक विचार बदललात, हे कठीण आहे पण मी प्रयत्न करीन, हा एक विचार तुमचं आत्मबळ वाढवतो. विचार बदलला की क्रिया बदलते, क्रिया बदलली की परिणाम बदलतो आणि परिणाम बदललं की आयुष्य बदलतं. थॉमस एडिसन यांनी हजारो वेळा अपयश स्वीकारलं. प्रत्येक वेळी लोक म्हणायचे तू अपयशी झालास, पण एडिसन मात्र एकच विचार करत होते, मी फक्त 1000 मार्ग शोधले ज्यातून हे काम होत नाही. त्यांचा हा विचार अपयशाकडे बघण्याचा दृष्टिकोन ज्यातून विजेचा निर्माण झाला. मित्रांनो, हेच विचारांचं सामर्थ्य आहे. आपल्या विचारांचा परिणाम आपल्या भावनांवर, वागणुकीवर आणि अखेर आयुष्यावर होतो. जुने नकारात्मक विचार आपल्याला मागे ओढतात, आत्मविश्वास कमी करतात आणि आयुष्यावर मर्यादा आणतात. त्यामुळे विचार बदलणे ही एक सवय बनवावी लागेल. त्यासाठी आपल्याला 6 पायऱ्या उपयोगी पडतात. पहिली म्हणजे स्वतःच्या विचारांची जाणीव करून घ्या. दुसरी, विचारांची छाननी करा. तिसरं म्हणजे विचारांना आव्हान द्या. चौथं म्हणजे सकारात्मक पर्याय तयार करा. पाचवं, प्रत्यक्ष सराव करा. आणि सहावं म्हणजे सातत्य ठेवा आणि स्वतःचं निरीक्षण करा. सतत निरीक्षण आणि सराव केल्यावरच विचार बदलण्याची सवय बळकट होते. हा बदल एका रात्रीत होत नाही, साधारण 21 ते 45 दिवस लागतात, पण सातत्य ठेवलं तरच आयुष्य बदलेल. विचार बदलण्याच्या प्रक्रियेसाठी काही टिप्स आहेत.
पहिली गोष्ट म्हणजे डायरी ठेवा, ज्यात तुमच्या विचारांची, भावनांची नोंद ठेवा. दुसरं म्हणजे सकारात्मक वातावरण ठेवा. सकारात्मक लोक, पुस्तके, व्हिडिओ यांचा सहवास ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःवर प्रेम करा. स्वतःची निंदा करणं थांबवा. चौथं म्हणजे लहान लहान गोष्टींमध्ये यश मिळवा आणि त्यातून तुमचा आत्मविश्वास वाढेल. आपल्या मेंदूत दररोज हजारो विचार फिरत असतात, पण त्यातल्या ज्या विचारांना आपण अधिक महत्त्व देतो तेच वास्तव बनतात. विचार म्हणजे शक्ती, विचार म्हणजे निर्मिती. आजपासून एक विचार ठरवा, माझं आयुष्य माझ्या विचारांवर अवलंबून आहे आणि मी यशस्वी होणार. हे ऐकून तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल, पण केवळ ऐकणं पुरेसं नाही, तर कृती करावी लागते. आजच एक डायरी घ्या. तुमच्या आयुष्यातील सर्वसामान्य समस्यांची यादी करा. त्या प्रत्येक समस्येसमोर असा सकारात्मक विचार लिहा ज्यामुळे तुम्हाला त्या समस्येवर मात करता येईल. प्रत्येक दिवशी सकाळी उठून ते विचार वाचा. हळूहळू हे विचार तुमच्या मनात खोल रुजतील आणि तुम्हाला बदलतील. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमचा पुढचा विचार तुमचं पुढचं पाऊल ठरवेल. पुढचं पाऊल तुमचं नवं आयुष्य घडवेल. तुमच्या विचारांनी तुमच्या स्वप्नांना पंख लावू द्या. आजच ठरवा, मी सकारात्मक विचार करणार, मी माझं नवं आयुष्य घडवणार. धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओ. तोपर्यंत सकारात्मक रहा आणि प्रेरित रहा.